नमस्कार मैत्रिणींनो, आज करणार आहोत आपण झटपट होणारा ढोकळा बेसन पिठाचा. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे, टेस्टला तर खूप छान झाला आहे आणि अर्धा तासात आपला ढोकळा तयार होते. अर्धा ताससुद्धा लागत नाही, एक 25-20 मिनटं आपल्याला बेक व्हायला आणि 10 मिनटं थंड व्हायला. एक अर्धा तासात आपला ढोकळा हा तयार होतो. त्याचं पूर्वतयारी काय केली मी, कढईत पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यात एक स्टँड ठेवले मी पाणी उकळायला. तर पाणी चांगलं उकळून द्यायचं आणि नंतरच आपला ढोकळ्याचा डबा त्याच्यावर ठेवायचा, तरच आपला ढोकळा फुगतो, नाहीतर फुगत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीलाच पाणी उकळायला ठेवायचं आणि भरपूर पाणी ठेवायचं. 20 मिनिट फुल गॅसवर आपला ढोकळा आपल्याला वाफलून घ्यायचा असतो, त्याच्यामुळे पाणी भरपूर टाकायचं. परत ज्याच्यात ढोकळा आपल्याला बेक करायचा त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. इथं एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलं, त्याच्यात एक उगं थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, एक पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा साखर टाकायची, 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा, 1 चमचा तेल खायचं, आपले जे स्वयंपाकात जे आपण तेल वापरतो ते तेल टाकायचं, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लागलं असं पाणी टाकायचं. तर 1 वाटी बेसन पिठाला मला 1 वाटी पाणी लागलं. आता पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर बॅटर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे करायचं, असं खाली गळेल इथपर्यंत. तर याच्यात आता एक इनोचं पाकीट टाकूया. तर 1 वाटी बेसन पिठाला एवढे एक इनोचं पाकीट परफेक्ट प्रमाण होते आणि पाणी पण 1 वाटीच लागलं मला बरोबर. इनो टाकले की थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ते लगेच ॲक्टिव्ह होतं नाही, असं हलवून घ्यायचं आणि लगेचच्या लगेच आपण ज्याला तेल लावले का की त्याच्यात ते त्या भांड्यात हे मिश्रण टाकायचं, कारण आपलं इनो लगेच ॲक्टिव्ह होतो तो, म्हणून त्याला लगेच उष्णता भेटली पाहिजे, म्हणून वेळ घालवायचा नाही, फास्ट फास्ट करायचं. तर आपण त्यात मिश्रण टाकलं डब्यात की डब्बा थोडा टॅप करायचा, म्हणजे हवा काय असेल तर ती जाऊन द्यावी. नंतर उकळत्या पाण्यावर स्टँडवर तो डबा ठेवायचा आणि वरून एक असं चांगलं पॅक असं झाकण टाकायचं, तर वाफ जाऊन कुणीकडून म्हणून. आणि फुल गॅसवर 20 मिनिट आपला ढोकळा असा वाफलून घ्यायचा. 20 मिनिटांनी मी गॅस बंद केला आहे. सुरी घालून बघितली, क्लीन आली सुरी आपली, म्हणजे आपला ढोकळा बेक झाला. तर ढोकळा चांगला एक 10 मिनटं थंड करून घेऊ, 10-15 मिनटं. 15 मिनटं चांगला थंड झाल्यानंतर आता आपण त्याच्यावर तडका टाकूया. तर तडका टाकण्यासाठी आपण इथं तेल घेतलं आहे, मिरच्या धुवून त्याला अशा उभ्या कट करून घेतल्या. त्या मिरच्यांना कट द्यायचा, कट करायच्या मधून अशा, नाहीतर तेलात टाकलं की ती फटकरनं फुटून आपल्या अंगावर उडून तेल ती येऊ शकतं म्हणून. कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. मोहरी घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता तेल आपलं गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपण ढोकळा काढून घेऊ ताटामध्ये. तर तुम्ही पाहू शकता कडा किती चांगल्या मोकळ्या झाल्यात ती आपोआप. आता त्याच्यावर अशी डिश टाकायची, तरी पण सुरीनं कडा एकदा मोकळ्या करून घ्यायच्या, तर वाटल्या आपल्याला मोकळ्या झाल्यात तरी. आणि असं डब्याला वरून टॅप करायचं आणि आदर असा डब्बा काढायचा. तर आपला ढोकळा चांगला निघाला आहे. तर पूर्ण थंड झाल्यासच ढोकळा निघतो ना, आपण जर गडबड केली तर ढोकळा असा तुटू शकतो थंड गरम असताना काढायला गेलात तर, म्हणून चांगलं थंड होऊन द्यायचं. सुरीनं असं त्याचे काप करून घ्यायचे. आता तुम्ही कापताना पाहू शकता किती स्पंजी झाला आहे ती. आपलं तेल पण चांगलं गरम झालं आहे. आता आपण कट करून घेतला. आता गरम तेलात सुरुवातीला मोहरी टाकू. या स्टेजला कढीपत्ता पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता कढीपत्ता. हिरवी मिरची टाकून घेऊन कोथिंबीर टाकून घेऊ आणि हे गरम गरम तडका आपल्या ढोकळ्यावर आपण टाकून घेऊ. तर खूप छान झाला ढोकळा, टेस्टला पण तुम्ही पाहू शकता स्पंज पण खूप छान आला आहे. तर मग तुम्हाला जर ही साधी सोपी झटपट रेसिपी माझी आवडली असेल ढोकळ्याची तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हे फोडणी आपण ढोकळ्यावर टाकून घेतली. तुम्हाला ढोकळ्याचा एक पीस मी तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की तो किती स्पंजी झाला आहे ते. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेतली. तर तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे, खूप छान झाला आहे. तर नक्की करा तुम्ही पण अशा प्रकारे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.